एक दिवस, एक क्षण, त्या क्षणी जिजाऊंचं सारं माहेर उद्ध्वस्त झालं. तर झालं असं, श्रावणाचा महिना चालू होता. श्रावण म्हणजे पावसाचा, सणांचा, फुलांच्या वर्षावाचा, आनंदाचा महिना. चंद्र दिवसेंदिवस वाढत होता आणि त्याचसोबत जिजाऊंच्या आनंदाचा झुला वर वर येत होता. श्रावण पौर्णिमेचा तो दिवस. आनंदाची दोरी अचानक तुटली. एक भयानक घटना घडली. दौलताबाद किल्ल्यावरून ती बातमी आली आणि दुःखाचा आक्रोश झाला. जिजाबाई दुःखात बुडाल्या. त्या पौर्णिमेच्या दिवशी त्यांचं संपूर्ण माहेर उद्ध्वस्त झालं. त्या दिवशी लखुजीराव जाधव म्हणजेच जिजाऊंचे वडील यांना निजामशहाने भेटीसाठी बोलवले. निजामशहा अत्यंत जुलमी आणि अत्याचारी. लखुजीराजे आपले दोन पुत्र आणि नातवासोबत निजामशहाच्या दरबारात आले. दरबारात आल्यावर त्या चौघांनी निजामाला मुजरा केला. पण सुलतान एकदम दरबारातून उठून आत गेला. हा अपमान त्याने मुद्दाम केला होता. हा त्याचा कट होता. लखुजीराजांना हा अपमान सहन झाला नाही. हा अपमान त्यांच्या जिव्हारी लागला. ते एकही शब्द न बोलता दरबारातून जाऊ लागले. निजामशहाचा अपमान केला असे म्हणून सर्व सरदारांनी लखुजीराजांवर हल्ला चढविला. हा सर्व कट निजामाने खूप पहिलेच रचला होता. त्याचा सरदार हमीद खान अत्यंत वाईट माणूस. त्याने निजामाला लखुजीराजांविरुद्ध भडकवले होते आणि निजामशहा तसाही बुद्धिहीन होता. तो नेहमीच दुसऱ्यांचे ऐकत असायचा. सगळ्या सरदारांनी लखुजीराजांवर व त्यांच्या मुलांवर अचानक हल्ला करायला सुरुवात केली. दगाबाजांच्या आरोळ्यांनी दरबार दणदणला. रक्ताच्या धारा उडू लागल्या. लखोजीराजे, अचलोजी, राघोजी आणि यशवंतराव यांचे मृतदेह रक्ताच्या थारोळ्यात पडले होते. सुलतान आत बसून जसा काही निकालाची वाटच पाहत होता. हे फक्त चौघे आणि दुसरीकडे संपूर्ण निजामशाही पलटण. त्या चौघांचा बचाव होणे अशक्य होते. अशा या कपटी निजामाच्या दगाफटक्याने जिजाबाईंचे वडील व भावांना ठार केले. ही बातमी समजताच गडाखाली असणाऱ्या जिजाबाईंच्या माता व बंधू सिंदखेडला रवाना झाले आणि जिजाऊंच्या आई म्हाळसाबाई, दोन भावजया सिंदखेडमध्येच सती गेल्या. आणि अशा प्रकारे जिजाऊंचे संपूर्ण माहेर काही क्षणातच उद्ध्वस्त झाले. ती श्रावणाची पौर्णिमा, तो दिवस जिजाऊंच्या आयुष्यातला काळा दिवस ठरला. आणि त्याच क्षणी जिजाऊंनी ठरवलं, या सगळ्याचा बदला घ्यायचा आणि स्वराज्याची स्थापना करायची. आणि तसंच त्यांनी शिवाजीराजांना घडवलं. जय शिवराय, जय जिजाऊ माता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.